जय श्रीराम. अयोध्येला रामराज्य सुरू झाले. काही काळ गेला. सीतेला डोहाळे लागले. सीतेचे डोहाळे पुरविण्यास रामराय उत्सुक होते. एके दिवशी राम सीतेच्या महालात आले आणि सीतेला म्हणाले, या दिवसात तुला कोठे जावेसे वाटते? काय करावेसे वाटते? काय खावेसे वाटते? सीता म्हणाली, प्रभो, मला आपणाशिवाय काही नको. पण प्रभूंनी फारच आग्रह केल्यावर सीता म्हणाली, वनात जावं, ऋषीमुनींचं दर्शन घ्यावं, ऋषीपत्नींच्या ओट्या भराव्यात, 4 दिवस त्यांच्या सहवासात आनंदानं राहावं असं वाटतं. राम तिला म्हणाले, सीते, तुझ्या या इच्छा अवश्य पुरवीन. इकडे रामाच्या राज्यात अनेक गुप्तहेर होते. रात्री ते नगरात फिरत आणि राजाबद्दल लोक काय बोलतात ते ऐकत आणि सकाळी रामाची भेट झाली म्हणजे विशेष काही असेल तर ते त्यांना सांगत. एकदा राम असेच हेरांच्या बातम्या ऐकत होते. एक हेर सांगू लागला, महाराज, नगरात आपल्या विरुद्ध कोण काही बोलत नाही. सगळे आपले भक्त आहेत. सारी आपली आणि आपल्या कारभाराची स्तुती करतात. पण एका धोब्याच्या तोंडून आम्ही जे ऐकले ते आपणाला सांगताना चमत्कारिक वाटते. राम म्हणाले, चमत्कारिक काय वाटायचे? जे ऐकलं असेल ते मोकळेपणाने सांगा. हेर रामाला सांगू लागले, एका धोब्याने आपल्या बायकोला मारले म्हणून ती रागावून आपल्या वडिलांकडे निघून गेली. माहेरी खूप दिवस राहिली. एके दिवशी वडील आपल्या मुलीला घेऊन धोब्याकडे आले तेव्हा अतिशय रागावलेला तो धोबी सासऱ्यांना अद्वा तद्वा बोलू लागला. अखेर तो म्हणाला, मी काय राम थोडाच आहे. सीता 6 महिने रावणाकडे होती तरी तिला रामाने घरात ठेवले. लक्षात ठेवा, आम्ही धोबी शुद्ध आचरणाचे आहोत. मी त्या रामासारखा नाही. इतके दिवस घराबाहेर माहेरी राहिलेल्या बाईला मी घरात घेणार नाही. एवढे बोलून हेर निघून गेला. पण त्याचे बोलणे ऐकताच राम अस्वस्थ झाले. आपल्या वागण्यात प्रजेला चूक दिसते तर आपण आपल्या आचरणात बदल केला पाहिजे हे रामाच्या मनाने घेतले.
दुसरे दिवशी रामाने लक्ष्मणाला एकांतात बोलावले. राम म्हणाला, लक्ष्मणा, उद्या पहाटे रथ जोडायचा, सीतेला बरोबर घ्यायचे, वनात जायचे. सीतेला गंगापार करून रानात सोडायचे आणि एकट्यानेच परत यायचे. लक्ष्मणाला रामाच्या बोलण्याची उमज पडेना. रामाने हेराची हकीकत लक्ष्मणाला सांगितली. लक्ष्मण रागावला आणि म्हणाला, पाखंडी लोक वेदांची निंदा करतात म्हणून पंडितांनी वेदांचा त्याग करावा की काय? सीता शुद्ध आहे. त्या बेताल बोलणाऱ्या धोब्याची जीभच छाटून टाकतो. राम म्हणाला, लक्ष्मणा, तसं करू नकोस. स्वतःच्या अंगी दोष असूनही रामाने धोब्यालाच शिक्षा केली अशी लोक माझी आणखी निंदा करतील. ते काही नाही. तू सीतेला वनात सोडून ये, नाहीतर मी प्राणत्याग करीन. अखेर नाईलाजाने लक्ष्मण सीतेकडे गेला आणि म्हणाला, मातोश्री, रामरायांनी उद्या आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला वनात नेण्याची आज्ञा केली आहे. आपण उद्या सकाळी निघू. सीतेने ऋषीपत्नींची पूजा करण्यासाठी सौभाग्यवाणी बरोबर घेतली. सीता रथात बसली. लक्ष्मण रथ चालवू लागला. रथ गंगा किनारी जात असताना सीतेला वाटेत अनेक अपशकून होऊ लागले. सीता लक्ष्मणाला म्हणू लागली, भागीरथी आणि वनशोभा यांचे दर्शन करून आपण लवकरच अयोध्येत जाऊ. लक्ष्मणाचा कंठ सद्गदित झाला होता. गंगा पार केल्यावर निबिड अशा अरण्यात लक्ष्मणाने रथ उभा केला. तेथे तृणशय्या तयार केली. त्यावर सीतेला बसविले आणि हात जोडून तो सीतेला म्हणाला, माते, एका धोब्याने तुमची निंदा केली म्हणून रामाने आपणास अरण्यात दूर सोडून परत यायची मला आज्ञा केली आहे. ती पालन करणे माझा धर्म आहे, म्हणून मी आपणाला इथं आणलं आहे. आता मी परत जातो. लक्ष्मणाचे हे शब्द ऐकताच सीता धाडकन तृणशय्येवर पडली. लक्ष्मणाने सद्गदित अंतःकरणाने तिला नमस्कार करून तो अयोध्येला निघून गेला. जाताना तो म्हणाला, हे वनदेवतांनो, या निष्पाप भूमिकन्येचे, सीतेचे आता तुम्हीच रक्षण करा. या ठिकाणी तुम्हीच तिला सोबत करा. तुम्हाला मनापासून नमस्कार असो. थोडा वेळ गेला. सीता शुद्धीवर आली. आता आपल्या जगण्यात काही अर्थ नाही असे म्हणून तिने प्राणत्याग करण्याचे ठरवले. पण तिच्या पोटात अयोध्येच्या भावी राजकुमाराचा अंकुर असल्याने त्याच्यासाठी जगण्याचे तिने ठरविले. ती रानावनात इकडे तिकडे हिंडत राहिली. इतक्यात एक आश्चर्य घडले.
कंदमुळे नेण्यासाठी त्या वनात वाल्मिकी ऋषी आले होते. लांबून त्यांनी सीतेचा करुण स्वर ऐकला. ते जवळ येऊन पाहतात तो गरोदर अवस्थेतील सीता कशीबशी चालत होती. त्यांनी सीतेची विचारपूस करून तिचे सांत्वन केले. वाल्मिकी ऋषी म्हणाले, हे सीते, भिवू नकोस. मी वाल्मिकी ऋषी आहे. तुझा पिता जनक राजा माझा मित्र आहे. तू मला कन्येप्रमाणे आहेस. तू माझ्या आश्रमात चल. तुला रामचंद्रापेक्षा पराक्रमी असे दोन पुत्र होतील. ते रामचंद्राचा पराभव करून त्याच्या ह्या चुकीच्या कृत्याबद्दल त्याला धडा शिकवतील. तू भिवू नकोस. वाल्मिकी ऋषींनी सीतेची समजूत घातली. ते तिला आपल्या आश्रमात घेऊन गेले. आश्रमवासीय सीतेला वनदेवता या नावाने ओळखू लागले. तिच्यावर सर्व आश्रमवासियांची श्रद्धा बसली. लवकरच 9 मास पूर्ण होऊन वनदेवतेने म्हणजे सीतेने दोन सुंदर जुळ्या बालकांना जन्म दिला. दोन्ही बालकांचा नामकरण विधी पार पडला. मोठ्या मुलाचे नाव कुश आणि धाकट्याचे नाव लव असे ठेवले. लव कुशांची जोडी आश्रमवासियांची करमणूक करत वाढू लागली. ते 7 वर्षांचे झाले तेव्हा वाल्मिकींनी त्यांचे उपनयन केले. वाल्मिकींनी त्यांना लहान वयातच सर्व विद्या शिकविल्या. आता लवकुश अरण्यात जाऊन शिकारही करू लागले. लवकुशांचे अद्भुत पराक्रम पाहून सीता आपले दुःख थोडेसे विसरली. पण दोघांची मुखे पाहताच तिला रामरायाची आठवण होई. एकदा काय झाले, वाल्मिकींचा एक ऋषीबंधू शृंगी मृगाजीन धारण करून अरण्यात तप करीत बसला असता लवकुशांना तो मृग आहे असा भास होऊन त्यांनी त्याच्यावर बाण मारला. तो मारला गेला. लवकुशांना ब्रह्महत्येचे पातक लागले म्हणून प्रायश्चित्त घेणे जरूर होते. वाल्मिकींनी त्यांना सांगितले, अयोध्येजवळच एक सरोवर आहे, त्यात सुवर्ण कमळे असतात. त्यातली 1000 कमळे आणा आणि शिवाची पूजा करा, म्हणजे पाप नष्ट होईल. लवकुशांनी त्या तळ्यातील रक्षकांचा पराभव करून 1000 सुवर्ण कमळे आणली आणि शिवपूजा केली. ते रक्षक रामाचे सैनिकच होते. लवकुशांचा पराक्रम पाहून ऋषींना नवल वाटले. त्यावेळी रामाच्या पराक्रमाचे वर्णन झाले. लवकुशांनी एक दिवस सीतेला आपला पिता कोण असे विचारले तेव्हा सीतेने सर्व वृत्तांत त्यांना सांगितला.
आपल्या मातेबद्दल दोन्ही पुत्रांना करुणा वाटली. त्यांनी तिचे सांत्वन केले. तुला समाधान वाटेल असे आपण काहीतरी करू, असे आश्वासन त्यांनी आईला दिले. लवकुशांना रामचंद्र हाच आपला पिता आहे हे कळून फारच धक्का बसला व ईर्ष्याही उत्पन्न झाली. राम आपला पिता आहे कळल्यावर त्यांना अभिमान वाटला, पण आपल्या आईचा रामाने त्याग केला आहे ह्याचे त्यांना दुःख झाले. तिकडे अयोध्येत बरीच वर्षे दुष्काळ पडला. प्रजा दुःखी झाली. वसिष्ठ रामाला म्हणाले, रामा, सीतेवर तू अन्याय केलास. काही कारण नसताना तू तिचा त्याग केलास आणि म्हणूनच लक्ष्मी अयोध्या नगरावर रुसली आहे. आता अश्वमेध यज्ञ कर. बिभीषण, सुग्रीव यज्ञासाठी ससैन्य आले. रामाने सीतेची सोन्याची प्रतिमा करून ती शेजारी बसवून यज्ञाचा संकल्प केला. यज्ञास प्रारंभ झाला. 18 पद्मे वानर सैन्य आले. शरयू नदीच्या तीरी मोठा यज्ञमंडप बांधला. अश्वशाळेतून श्यामकर्ण घोडा आणला. त्या घोड्याच्या कपाळावर सोन्याची पत्रिका लिहिली. जो कोणी वीर असेल त्यानेच हा घोडा धरावा. आणि ह्या घोड्यामागे शत्रुघ्न 16 पद्मे सैन्यासह होता. रामाने शत्रुघ्नाला म्हटले, 16 दिवसात सर्व पृथ्वी जिंकून ये. यज्ञाचा हा घोडा निघाला. इकडे वरुणाने यज्ञासाठी वाल्मिकींना पाताळात बोलावले होते, म्हणून ते तिकडे गेले होते. आश्रमाचे रक्षण करण्याची जबाबदारी लवकुशांवरच होती. कुश कंदमुळे आणण्यासाठी दूर वनात गेला होता. लव बटूंसह आश्रमाचे रक्षण करीत होता. मुले आनंदात उड्या मारीत खेळत होती. तेवढ्यात तो श्यामकर्ण घोडा तेथे आला. मुलांनी लवाला तो दाखविला. लवाने तो घोडा पकडला. त्याच्या डोक्यावरील पत्रिका वाचली. लवाला खूप राग आला. राम स्वतःलाच बलवान समजतात की काय? मी पकडतो हा घोडा. राम हा घोडा कसा नेतात तेच पाहतो. लवाने तो घोडा आश्रमात आणला आणि बांधून ठेवला. इतक्यात शत्रुघ्नाच्या सैन्यातील काही वीर तेथे आले. घोडा कोणी बांधून ठेवला म्हणून विचारू लागले. तेव्हा ऋषिकुमारांनी लवाकडे बोट दाखविले.